पुढे आता पुढे पुढे चालू द्या. आपल्या पाचोरा जय संघर्ष ग्रुपमध्ये शकीलभाई यांची टुईंग व्हॅन म्हणजे एस के मोटर्स त्यांनी आणली, उपलब्ध केली आणि त्यांनी बऱ्याच दिवसापासून लोगो लावायची तयारी होती, पण आपल्या जय संघर्ष ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष संजय आंगड साहेब यांचा एक मेला वाढदिवस होता, पण काही कारणास्तव आम्ही त्या गाडी लोगो लावू शकलो नाही. पण आज आज योगायोग पाचोरा आलो आणि एस के मोटरचे मालक अ, शकीलभाई यांच्या गाडीला, गुड्डू भाऊ आणि कैलास भाऊ यांच्या गाडीला यांच्या हस्ते आपण गाडीला लोगो लावणार आहे. आणि पाचोरामध्ये चांग- चांगली सुविधा उपलब्ध झाली, कारण की या पहिल्या गाड्या आपण टोचन करून नेत होतो, त्यांना खूप त्रास होत होता. आता टुईंग व्हॅन आल्यामुळे ते चांगल्या प्रकारे काही प्रॉब्लेम येणार नाही आणि कमीत कमी पैशांमध्ये ही टुईंग व्हॅन आपल्याला उपलब्ध होईल. तर कोणाला काही ला टुईंग व्हॅन लागल्यास एस के मोटर्स पाचोराशी संपर्क साधावा. आणि जय संघर्ष ग्रुपमध्ये पहिले काम पण करत होते आणि आता चांगल्या प्रकारे करणार आहेत. फक्त शकीलभाई तुम्हाला विनंती आहे की तुम्ही जसं चांगल्या प्रकारे काम करता तशीच तुम्ही टुईंग व्हॅनची पण सुविधा द्याल, नक्की द्याल ना? आणि दोघं पण आपले कैलास भाऊ आणि गुड्डू भाऊ हे पहिल्यापासून आपल्या संघर्ष ग्रुपमध्ये आहेत, हे चांगल्या प्रकारे सेवा देतात. त्यांचं पण खूप खूप पाचोरा संघर्ष ग्रुपतर्फे, महाराष्ट्रातर्फे त्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि त्यांना विनंती करतो की तुम्ही आता या गाडीला लोगो लावा.
इकडं लाव. पहला तो तुम्हारा नहीं वो दिखने क्या होगा हमारा सब.
अरे वैसा नहीं रहता पूरा आने को ना, क्या फायदा हो.
बरोबर लाव.
लग लगा चश्मा लगवा.
एक मिनिट, खाली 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 धरून द्या, खाली धरून द्या.
हाँ, काले भैया.
नाही.
तो पाकिट गिकिट किसका पड़ेल?
स्टॉप केला ना?